त्या मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ कवडे त्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच सर्व टाळकरी, माता भगिनी, पकवाज वादक, पीटी मास्तर सर्वांना माझा कोटी कोटी नमस्कार. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जग जेटी. कारण नामदेव महाराज सांगतात या ठिकाणी भगवंताचं जे कार्य जे आहे, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्यंतु धर्मस्य तथात्म सुजतनम परित्रायण साधुनम विनाशय दुष्कर्म धर्म संस्थापने संभागे योगाय. कारण का भगवंताचं कार्य एक आहे. काय कार्य आहे? भक्ताचं संरक्षण करण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची घडी बसविण्यासाठी भगवंताला योगाने योगी यावं लागतं. कारण का संताकून जरी कार्य होत नसेल मग भगवंताला हे कार्य करावं लागतं. का केलं? मागच्या पाच सहा वर्ष काय झालं आपलं? कोरोना शेवट झटका दिला ना काही, हा कोणाला घरात येऊ बाहेर बस येऊ दिलं नाही, रोडला फिरू दिलं नाही. भगवंताचं कार्य हे लक्षात घ्या. म्हणून भगवंत येतात कशासाठी? ज्या सुखा कारणे
का कारणे देव वेडावला, त्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. कारणे देव वेडावला, सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
कारण भगवंत जे आहेत ते कशासाठी येतात? तुमचं आमचं संरक्षण करतात. आणि ती देव कुठं आहेत? संतापाशी. संताचं कार्य करतात. कारण आज पर्व काळाचे दिवस आहेत. शास्त्रामध्ये पाच पर्व काळ सांगितले. रामनवमी, वामन जयंती, गोकुळाष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्र. आज मराठी म्हणले कुठलं? रामनवमी, नरसिंह जयंती, गोकुळाष्टमी, अजून
तुम्ही व्हा की हो पुढं.
हा? नाही अजून राहते.
हां, पुढं व्हा की तुम्ही.
हा? वामन जयंती आणि उत्तम उत्तम शिवरात्र.
अजिबात नाही येत.
कारण काही पाच पर्व काळ आहेत आणि वारकरी संप्रदायामध्ये एकोणतीस एकादशी, किती चोवीस एकादशी आणि हे पाच पर्व काळ, एकूण किती एकोणतीस आकड्याला फार मोठी किंमत. हे लक्षात घ्या, एकोणतीस आकड्याला. कारण पर्व काळ तुम्ही म्हणा पर्व काळ, पर्व काळ म्हणजे काय? पर्व काळामध्ये नुसतं आज नुसतं रामकृष्ण हरी जर म्हटलं वीस पट पुण्य त्याला प्राप्त या पर्व काळामध्ये. ही पाच पर्व काळ आहेत ना, रामनवमी, वामन जयंती, गोकुळाष्टमी, नरसिंह जयंती आणि महाशिवरात्र. कारण का हे पाच पर्व सांगितले शास्त्रामध्ये. कारण का मग किती पट पुण्य प्राप्त होतं? वीस पट पुण्य प्राप्त होतं आज. आणि कीर्तन जर ऐकलं, शास्त्र सांगते मी सांगत नाही, कीर्तन जर आज ऐकलं तर त्याला मोक्ष प्राप्ती होते. एवढी ताकद आज पर्व काळामध्ये. पर्व काळ, पर्व काळ म्हणजे काय? सत्रजित राजा होऊन गेला.